छत्रपतींनी रयतेचे स्वराज्य निर्माण केले, हिंदवी स्वराज्य निर्माण केले. त्यासाठी आधी बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, जीवा जीवा महाला, शिवा काशीद यांच्यासारखे जीवाला जीव देणारे मित्र तयार केले, मित्र तयार केले. लोकांना त्रास देणाऱ्या अफजल खान, शाहिस्ते खान अशा वाईट लोकांना धडा शिकवला, अशा वाईट लोकांना धडा शिकवला. लोकांना आनंद देणारे, न्याय देणारे आपले स्वराज्य निर्माण केले, आपले स्वराज्य निर्माण केले. मराठी माती आजही शिवबांना बोलवत आहे, आजही शिवबांना बोलवत आहे. इतिहास आम्हाला महाराजांची कीर्ती सांगत आहे, इतिहास आम्हाला महाराजांची कीर्ती सांगत आहे. घडविले मात्र न्याय मागत आहे, घडविले मात्र न्याय मागत आहे. मराठी माणूस शिवविचार जगत आहे, मराठी माणूस शिवविचार जगत आहे. खरं खरंच हा प्रश्न मला नेहमी त्रास देत आहे, मला नेहमी त्रास देत आहे. एकमेकांना मदत करूया, सर्वांनी आनंदाने राहूया, शिवबांना आनंद वाटेल असे शिवस्वराज्य निर्माण करूया, असे शिवस्वराज्य निर्माण करूया. चला तर मित्रांनो, शिवविचार जगूया, शिवविचार जगूया, शिवविचार जगूया. चला तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे आपणही चांगले मित्र तयार करूया व स्वतः आपणही चांगले मित्र बनूया, आपणही चांगले मित्र बनूया. तर तरच आणि आपल्या महाराजांना आनंद वाटेल, आनंद वाटेल. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता, सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. जर का छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर स्वातंत्र्याचा अर्थच कळाला नसता, स्वातंत्र्याचा अर्थच कळाला नसता. गुलाब का फूल कली किस काम की, अरे गुलाब का फूल कली किस काम की, जो छत्रपती शिवाजी महाराज को नहीं जानता उसकी जिंदगी क्या काम की, उसकी जिंदगी क्या काम की. मी माझे भाषण संपविते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय जिजाऊ.